पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची मूर्ती बऱ्याच वेळा पंढरपुरातनं हलवली गेली होती आणि हा इतिहास आहे. परकीय आक्रमणांपासून विठ्ठलाची मूर्ती सुरक्षित ठिकाणी पोहोचवली होती. सुरक्षित राहावी म्हणून ती एक नाही दोन वेळा सुरक्षित स्थळी हलवली होती. पण योग्य वेळी ती परतही आणण्यात आली आणि तिची मंदिरात पुनर्स्थापनाही करण्यात आली होती. दोन वेळा अशी संकट आली. त्यातलं पहिलं संकट होतं ते अफजल खानाच्या आक्रमणाच्या वेळेसचं. अफजल खानाची पंढरपुरावरती वाकडी नजर पडली होती. ते साल होतं सोळाशे एकोणसाठचं. तेव्हा स्वराज्यावरती अफजल खान चालून आला होता. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या खोऱ्यातल्या प्रतापगडावरती आश्रय घेतला होता. प्रतापगड अजिंक्य होता. प्रतापगडाला जिंकणं हे अफजल खानाला शक्य नव्हतं. तिथल्या जावळीच्या घनदाट जंगलात शिरणंही त्याला शक्य नव्हतं. पण अहंकारी अफजल खानाने बादशहाच्या दरबारात चढ्या घोड्यानिशी शिवाला उचलून आणतो असं म्हणत विडा उचललेला होता. त्यामुळे शिवरायांना पकडणं त्याच्या इगोवर आलेलं. शिवरायांना प्रतापगडावरनं बाहेर काढायचं असेल तर इथल्या धार्मिक स्थळांवर, मंदिरांवर हल्ला करायचा असं त्याने ठरवलं. पहिलं टार्गेट त्याने केलं तुळजापुराला. तुळजापुरावर हल्ला केला आणि तिथली मूर्ती भंजन केली. तिथून तो सरकला पंढरपूरला. पंढरपूरला अफजल खान यायचा बाकीच होता, तोच तिथल्या बडव्यांनी धोका लक्षात घेऊन विठुरायाची मूर्ती पंढरपुरातनं रातोरात हलवली आणि सुरक्षित ठिकाणी म्हणजेच देगावच्या पाटलांकडे नेऊन ठेवली. अफजल खान पंढरपूर इथं आला, परंतु अगोदरच मूर्ती नसल्यामुळे तो काहीच करू शकला नाही. अफजल खान विजापूरकडे सरकला आणि संकट टळलं. सर्व संकट दूर झाल्यानंतर पांडुरंगाची मूर्ती परत पंढरपूरला आणली गेली. त्यानंतर दुसरं संकट आलं ते सोळाशे पंच्याण्णव मध्ये. तेव्हा औरंगजेबाची ही नजर पंढरपूरच्या मंदिरावरती पडली. या काळात औरंगजेबाचा तळ हा पंढरपुरापासून वीस मैल अंतरावर असलेल्या भीमा नदीच्या तीरावर बेगमपुरा म्हणजेच ब्रह्मपुरी इथं होता. औरंगजेबाची कीर्ती तेव्हा कट्टर धर्माभिमानी आणि हिंदू द्वेष्टा अशी होती. भारतभरात त्याने आक्रमण केली तेव्हा अनेक हिंदू मंदिरांवरती त्याने अतिक्रमण केली, मंदिरांचा नाश केला. पंढरपुरापासून इतक्या जवळ आलेल्या औरंगजेबापासून पंढरपूरलाही धोका होताच. मग विठुरायाच्या मूर्तीचं रक्षण करण्यासाठी पंढरपूरच्या गोपाळ विठ्ठल बडवे यांनी विठ्ठलाची मूर्ती नदी पलीकडे असलेल्या देगाव इथल्या सूर्याजी पाटील यांच्याकडे सोपवली. असं संकट येऊ शकतं याची पूर्वकल्पना तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांना आलेली. त्यांनी देगावच्या जिवाजी घाटगे पाटील आणि सूर्याजी घाटगे पाटलांना आधीच तसं अभयपत्र दिलेलं. पंढरपूर आणि देगाव इथे जर मुघलांनी हल्ला केला तर स्वतः मराठा सेनापतींनी इथे येऊन संरक्षण करावं असं या अभयपत्रात लिहिलेलं आहे. सूर्याजी पाटलांनी ती विठ्ठलाची मूर्ती आपल्या शेतातल्या विहिरीत एका गुप्त कोनाड्यात म्हणजेच देवळ्यांमध्ये लपून ठेवली. विहिरीला पाणी भरपूर होतं. विहिरीतलं पाणी उपसलं तर मूर्ती दिसेल म्हणूनच घाटगे पाटलांनी विहिरीतलं पाणी शेतीला न देता मूर्ती जतन केली. जवळपास पाच ते सहा वर्ष त्यांनी विठ्ठलाची तिथंच पूजा सुरू ठेवली. ही मूर्ती काही दिवस गवताच्या गंजीत लपून ठेवण्यात आली. पुढं काही महिने ही मूर्ती त्यांच्या घराच्या तळघरातही लपून ठेवली गेली होती. पुढे सोळाशे नव्याण्णव साली औरंगजेबाने पंढरपुराजवळनं आपली छावणी हलवली.
संकट टळल्यावरती ही मूर्ती पाटलांनी परत दिली. याची पोच देखील त्या काळी त्यांनी घेतली होती. देगावच्या पाटलांनी विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरला परत आणली. आम्ही तुम्हाला मूर्ती परत करत आहोत असं मूर्ती ताब्यात घेण्यापूर्वी कागदावरती लिहून द्या असं तिथल्या बडव्यांना पाटलांनी सांगितलं आणि त्यानुसार अकरा ऑक्टोबर सोळाशे नव्याण्णव रोजी हे कागदपत्र तयार होऊन त्यावरती नारो गोविंद बडवे, गोपाळ विठ्ठल बडवे आणि इतर पाच बडव्यांनी या कागदावरती सह्या केल्या. या सह्या केलेला कागद मिळाल्यावरती सूर्याजी पाटलांनी विठोबाची मूर्ती बडव्यांकडे सुपूर्द केली. जिथं या पाटलांनी म्हणजेच देगावमध्ये मूर्ती लपवली ती विहीर आणि तो कोनाडा अजून आहे तसाच आहे. या घटनेच्या स्मरणार्थ अजूनही श्रावण शुद्ध पंचमीला देगाव इथं वारकरी संप्रदाय, बडवे समाज आणि पाटील कुटुंबांकडनं मूर्ती संवर्धन दिन पाळण्यात येतो. अफजल खान आणि औरंगजेबाच्या हल्ल्याच्या दोन्ही वेळा विठ्ठलाची मूर्ती देगाव इथल्या विहिरीत हलवल्यामुळं मूर्ती वाचवण्यात यश आलं होतं. बडव्यांना मूर्ती सोपवल्यानंतर विठुरायाच्या मूर्तीची पंढरपूरच्या मंदिरात पुन्हा एकदा प्रतिष्ठापना करण्यात आली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर छत्रपती शाहू महाराजांची मराठी राजवट सुरू झाली तेव्हापासनं कधीही विठोबाची मूर्ती इथनं हलवण्याची गरज भासली नाही. पण याबाबतचे अनेक मत मतांतर आहेत. पण परकीय आक्रमणांपासून सुरक्षा म्हणून देगावमध्ये काही वर्ष विठ्ठलाची मूर्ती लपवली गेली याचे मात्र कागदोपत्री पुरावे आहेत. याबद्दल तुमच्याही काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.